माझा प्रश्न समिधा आहे.
क्षितिज, माझा प्रश्न तुला आहे.
हा.
तू आता स्टार लेखक आहेस, सगळ्या माध्यमात तू वावरतोयस, लेखन करतोयस आणि खूप चांगलं लेखन होतंय, चांगली स्क्रिप्ट मिळते तुला, लोक वाहवा करतायत, चाहते वाढले तुझे. पण नाटक लिहिताना, हे जे नाटक लिहिताना, भूमिका लिहिताना तर काय अडथळे आणि काय आव्हान आले?
अडथळे.
हा.
सगळ्यात महत्वाची गोष्ट याच्यात अशी असते ना की जसं आधी मी म्हटलं तसं की एक फॉर्म्युलात अडकण्याची भीती हा एक मुद्दा असतो. आणि दुसरं, प्रत्येक गोष्ट ना एका पॉईंट नंतर ट्रान्झॅक्शनल व्हायला लागते. म्हणजे तुम्ही एखादं काम करताय, त्यातनं तुम्हाला काय मिळते, पैसा, प्रसिद्धी, अमुक तमुक. पण नाटक हे एकतर लिहिण्यासाठी सगळ्यात अवघड माध्यम आहे. म्हणजे मी सिरीज पण लिहिली आहे, गाणी लिहितो, फिल्म लिहिली आहे, पण मी अगदी छातीठोकपणे सांगतो की नाटक लिहिणं हे सगळ्यात अवघड काम आहे लेखकासाठी. आणि दुसरं, त्याला ना एक वेळ द्यायला लागतो. म्हणजे मला आठवतं की सर आणि मी पहिला अंक झाला, मग पॅन्डेमिक आलं आणि मग जेव्हा पॅन्डेमिक ओसरलं तेव्हा आम्ही कुठेतरी भेटायचो आणि तर, अरे कधी देणार आहेस तू दुसरा अंक? मी म्हटलं हो हो, देतो, मी करतो त्याचं काम, अजून चालू आहे. तर ते जेव्हा जेव्हा भेटेल तेव्हा त्यांचं माझ्याकडे पहिलं वाक्य ते दुसऱ्या अंकाचं काय झालं. तर कॉन्स्टंट ना तो त्यांचा पाठपुरावा पण होता. असं नव्हतं की नाटक डोक्यातनं गेलं होतं, पण बऱ्याच वेळा काय होतं की तुम्ही एक गोष्ट लिहिली आहे, रचली आहे, त्याच्या पुढचं तुम्हाला काही दिवस नाही सुचत.
बरोबर.
आणि मग तुम्ही केवळ त्या एका ठराविक वेळेत ते करायचे म्हणून चला आता काहीतरी खरडून द्या किंवा लिहून द्या असं करून उपयोग नाही, ते त्याच्या वरचंच तुम्हाला करायला लागतं. मग त्याच्यासाठी तुमचा समज, तुमचा आवाका वाढवायला लागतो. मग पॉडकास्ट असतील, बाकीच्या गोष्टी असतील, पुस्तकं असतील, रेफरन्सेस असतील, लोकांना भेटणं असेल, हे सगळं 1-1.5 वर्ष केल्यानंतर मग मी सरांना एकदा फोन केला की आहे, सापडलाय, मी तुमच्याकडे घेऊन येतो. आणि मग तो स्वतःला तेवढा वेळ द्यायला लागतो एक. आणि दुसरं, जसं मी म्हणलं की प्रूव्हन कंटेंट आणि प्रूव्ह करायचा कंटेंट, मला असं वाटतं की फेल्युअरची भीती काढायला लागते मनात.
हो.
म्हणजे तोच एक मुद्दा असतो की तुम्हाला माहिती असतं की सगळे स्टार्स आहेत, सगळं आहे, अमुक आहे तमुक आहे, तर तुमच्या डोक्यात कुठेतरी हे क्वेश्चन असतं की हे फेल व्हायची भीतीच नाहीये. आणि त्यावेळेला मग तुमच्यात एक कॉम्प्लेसन्सी येते की आता सगळं येतंय आपल्याला. पण तुम्ही परत स्वतःला या सिच्युएशनला टाकलं की माहीत नाही. आणि नाटकाची मला कायम गंमत ती वाटते की ती अंधारात घडणारी कला आहे. म्हणजे तुम्हाला समोरच्या अंधारात काय होणार आहे, किती टाळ्या येणार आहेत, आपल्याकडे काय हशा येणार आहे, लोकांना आवडणार आहे का नाही, उसासे येणार आहेत का, लोक हुंदकीर येणार आहेत, या सगळ्याच एक जिवंत मिश्रण फक्त आणि फक्त नाटकात होतं. तर मला म्हणजे आजीबाईच्या वेळेला मला तो एक्सपिरियन्स आला की लहान मुलं काय डोक्यावर घेऊ शकतात. तसं मला परत वाटलं की ह्या मीडियमकडे, मराठी प्रेक्षकांच्या प्रेमाकडे परत यावं. आणि तो एक फोर्स त्या सगळ्या लिखाणाला लागल्यामुळे मग ते 1.5 वर्षात लिहून झालं पुढचं.
या नाटकाच्या यज्ञात तुमच्या काय समिधा पडलेल्या आहेत त्या जाणून घ्यायच्या आहेत. कारण हे नाटक
काय आवडलं समिधा?
या नाटकाच्या यज्ञात तुमच्या काय समिधा पडल्या?
आणि पुरुष प्रधान नाटक आहे तर एक
कोणी सांगितलं तुम्हाला?
नशीब त्या आहुती नाही म्हणत.
नाही, जसं तुम्ही म्हणालात तसं एक चांगलं काम येण्यासाठी काही काळ वाट बघावी लागते, एक छान तप करावा लागतो, जसं तुम्ही समिधा वगैरे म्हणताय. मला पण तप करायला लागलं, 12 वर्ष लागले मला पुन्हा सरांच्या नाटकात काम करण्यासाठी. आणि जसं तुम्ही म्हणालात पुरुष प्रधान नाटक आहे का किंवा हे, तर तसं मला नाही वाटलं. जेव्हा मी क्षितिज बरोबर अनेक वर्ष काम करायचं होतं आणि खूप इच्छा होती आणि मी त्याला अनेकदा ते बोलूनही दाखवलं होतं आणि या रूपात ते करण्याची संधी मिळाली. पण हे नाटक वाचल्यानंतर मला कुठेच असं वाटलं नाही की हे कुणाच्या तरी एकावरती आधारित आहे. सबंध सहाही पात्र जी या नाटकातली आहेत, जसं हा म्हणाला तसं कुणीच अशक्त नाहीये, सगळ्यांना त्यांची त्यांची ठाम मतं आहेत आणि सगळे आपापली मतं मांडतायत. आणि कदाचित मला असं वाटतं सर एक वाक्य नेहमी म्हणतात की समोरच्या ऑडिटोरियममध्ये आपल्या रंगपटामध्ये आपण अंधार करून घेतो स्वतःवर आणि मग समोरचं नाटक उजेडात बघत असतो आणि आपण कुठेतरी आपले विचार त्याच्यात शोधत असतो. सो मला असं वाटतं प्रत्येक प्रेक्षक या सहाही पात्रांमध्ये स्वतःला बघणार, कारण हे आजचं नाटक आहे, आज काय घडतंय, मला हेच सांगायचं होतं किंवा मला हेच बोलायचं होतं असं हे प्रत्येकाला वाटणार आहे. म्हणजे त्या रंगगृहात बसलेली एखादी बाई असेल तर तिला डेफिनेटली वाटणार आहे की हो हिचं म्हणणं बरोबर आहे. एखाद्या नटाला वाटणार आहे की हो माझं म्हणणं बरोबर आहे. एखाद्या जेनझी, ही जेनझी रिप्रेझेंट करते, वाटणार आहे की यार मला असंच वाटतं, मला हेच माझ्या आई वडिलांना सांगायचंय. सो कुठेही कुणीतरी प्रधान असल्याचं किंवा कुठेतरी कोणी वरचढ असण्याची कुठलीच भूमिका नाहीये, प्रत्येकाचं ठाम मत आहे. आणि एका नटाची बायको खऱ्या आयुष्यात असणं जेवढं अवघड आहे, जेवढं तारेवरची कसरत तिची आहे, तेवढीच या नाटकामध्ये पण आहे की त्याचा एकंदरीत आवाका बघता तो नट आहे, त्याचं अस्थिर क्षेत्र आहे किंवा जे काही त्यांच्या आयुष्यातले चढ उतार आहेत ते ती बाई म्हणून, बायको म्हणून, आई म्हणून तिला काय काय फेस करावं लागतंय. सो तिच्या तिच्या आयुष्याच्या कहाणीमध्ये ती स्त्रीप्रधान आहे, कारण तिचं तिचं लाईफ ती झगडते, तिच्या तिच्या आयुष्यामध्ये तिची गोष्ट वेगळी चालू आहे जरी याची असली तरी. ती काम करते, नोकरी करते, घर सांभाळते, आत्ताच्या पिढीतली मुलगी तिची आहे, तिचे प्रश्न ती सॉल्व्ह करते. सो मला असं वाटतं खूप आजची स्त्री आहे आणि सगळ्यांना आपलीशी वाटणारी आहे. सो प्रत्येकाचं म्हणणं जे आहे ते कुणाला ना कुणाला नक्कीच रिलेट होणार आहे.
जाई, मी तुला विचारते, काय सांगशील, पहिलं नाटक आहे, कसा अनुभव आला? आणि जसं सगळ्यांच्या म्हणण्यात आहे की आजच्या पिढीची तू आहे आणि आजचं नाटक आहे, तर जेव्हा तुला हे नाटक कळालं स्क्रिप्ट, तेव्हा कसा अनुभव होता, म्हणजे काय वाटलं, म्हणजे पहिला विचार डोक्यात काय आला?
नाही, खरं तर पहिली भावना माझी होती की सो ग्रेटफुल की मला असं काहीतरी करायला मिळतंय, कारण मी इंग्लिश थिएटर केलेलं आहे थोडंफार कॉलेजमध्ये, पण घरात मराठी थिएटरचं वातावरण आहे. मी लहानपणापासून थिएटर म्हटलं की नाटक म्हटलं की मला मराठी नाटक आठवतात आणि त्यातही मला चंद्रकांत कुलकर्णींबरोबर करायला मिळते हे तर एक म्हणजे अनरिअल असाच सगळा अनुभव होता. पण मी जेव्हा ते पहिल्यांदा स्क्रिप्ट वाचलं तेव्हा मला स्वतःचे एक त्याच्यात रिफ्लेक्शन दिसलंही आणि जसं समिधाताई म्हणाली तसं की खूप रिअल नाटक आहे हे. खूप मला प्रत्येकच त्यातले पॉईंट्स मला स्वतःलाही कनेक्ट करता आले आणि कारण पहिलं नाटक होतं त्यामुळे मी सगळ्यांकडनंच खूप शिकले आणि त्यातही शिकताना त्यांनी कुणीच माझ्याबरोबर ॲज अ गाईड असे नाही राहिले, कारण ते सगळे माझे मित्रच झाले. त्यामुळे <laughs> मला तेही एक खूप छान वाटतं की जेव्हा आपण म्हणतोय की हे आजचं नाटक आहे तर त्यातले विचार आणि त्यातले सगळ्याच भावना या आजच्या आहेत, त्यामुळे ते सगळ्यांनी माझ्याबरोबर तसंच रेप्रेझेंट करायला मला हेल्प केली. सो मी खूपच खूप ग्रेटफुल, तेच माझी पहिली आणि आत्ताही तीच भावना आहे.
चंद्रकांत सर, नाट्य दिग्दर्शक म्हणून आज घडीला आपल्यासमोर आव्हानं कोणकोणती तुम्हाला वाटतायत? जिथे एकीकडे स्क्रीन टाइम प्रेक्षकांचा तर थोडा कमी होत चाललेला आहे, त्यांची चव बदलत चालली दिवसागणिक मनोरंजनासंदर्भातली, अशा वेळीला नाटक सादर करताना.
आत्ता मी तुम्हाला पहिलं वाक्य सांगितलं त्याच्याबरोबर विरुद्ध तुम्ही म्हणताय तो स्क्रीन टाइम, तो रील टाइम, 1.5 मिनिटाचं रील, पण हे खोटं ठरवतंय रंगभूमी सध्या. आणि मला तर त्याच्यामध्ये कधी भीतीच वाटत नाही, आव्हानच वाटत नाही. कारण असं आहे, एक माध्यम म्हणून या माध्यमाची शक्ती मोठी आहे. हे तुम्ही इमॅजिन करा ना की तुमच्या घरामध्ये आज सगळं तुमच्या घरापर्यंत पोहोचलं. तुम्ही एक OTTचा रिमोट घेतला तर रात्रभर फक्त इंडेक्स वाचू शकता. रात्रभर फक्त इंडेक्स वाचू शकता की हे ते काय काय काय, नुसतंच याच्या पुढे काय, असं कितीदा होतं आपलं की काय बघायचं.
इन्फायनाइट ब्राउझिंग.
म्हणजे टेलिव्हिजन आहे, मोबाईल आहे, 5G आहे, तुमच्याकडे सगळं आहे. हे करत असताना उलटी प्रायोरिटी इथे आपल्याला ऑपरेट होते की तुम्ही तिकीट काढता, घरातून उठून जाता तिथे आणि तिथे जाऊन स्वतःवर अंधार करून नाटक बघता. आणि हे सध्या खूप चांगलं आहे. म्हणजे कधी कधी ओव्हरडोस होतो ना इतर माध्यमांचा, तसं झाल्याचा फायदा उलट थिएटरला होतोय आणि हे जाणवत आहे.
100%.
ज्याला आपण लाईव्ह परफॉर्मन्स, लाईव्ह परफॉर्मन्स नुसतं म्हणतो, ती जी एक गंमत आहे ना, तर तुम्ही स्क्रीन टाईम म्हणताय, छोटं उदाहरण तुम्हाला देतो की आपल्याला स्वतःला कोणालाच मोबाईल बंद करायचा म्हटलं की त्रास होतो. मी नेहमी सांगतो की सध्या थिएटर ही मेडिटेशनची जागा आहे. अशी एकच जागा आहे की जिथे 2 तास तुम्ही मोबाईल ऑफ करून अंधार करून स्वतःवर बसता. याच्यापेक्षा काहीच चांगलं नाही. म्हणजे नाहीतर ते आपण स्क्रोलिंग करायला लागलो की रील्स बघत राहतो, बातम्या बघायला लागलो की हे बघत राहतो, आपण दुसऱ्यांच्या ट्रोलिंगमध्ये इंटरेस्ट घेऊन वाचायला लागतो. म्हणजे ते ना सगळे आपल्या स्वभावात बदल करणारे माध्यम आहे, हे आपल्याला समृद्ध करणारं माध्यम. आणि नाटक हे मी असंच समजतो की खरंच हे एवढंच एक वाक्य याच्यातलं बरोबर आहे की एक चांगलं नाटक बघण्यापूर्वीचे तुम्ही आणि ते 2 तासानंतरचे तुम्ही, याच्यामध्ये खूप ड्रास्टिक चेंज होतोय, लोकांना कळलंय.
मराठी सिनेमाचं तिकीट किती आहे मॉलला? 150-200 पण आहे ना. सोमवारी सकाळी कदाचित कधी कमी पण आहे.
99 रुपये.
इथे 500 रुपयाचं तिकीट काढून तुम्ही लोक येत आहे, याचा अर्थ त्याचं व्हॅल्यू जजमेंट पण तुमच्याकडे आहे. याची मूल्यव्यवस्था नाटकाची मोठी आहे. नाटक हे खूप सशक्त माध्यम आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हा म्हणून आमची जबाबदारी जास्त आहे. जर तुम्हाला दिग्दर्शक म्हणून विचारलंच आव्हान म्हणून, तर मला म्हणून इथे आलेला प्रेक्षक मला जाताना मला काय करायचं, माझं तिकीट काढलं ना मग संपलं, तसं नाहीये. माझं तिकीट काढून माझं नाटक त्यांनी बघितलं तर आता दुसरंही नाटक बघितलं पाहिजे, अशी नाटकाची त्याला भूक लागली पाहिजे, असं वातावरण निर्माण करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. त्यामुळे मी ती गंभीरपणे घेतो, त्या नाटकावर फोकस ठेवून काम करतो. कारण नाटकाची मजा काही और आहे, करणाऱ्यांना पण बघणाऱ्यांना मजा आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर त्याच्या संकल्पनेत घुसलं तर थेरॉटिकली खूप आहे ना. मला नेहमी खूप गंमत वाटते की समजा हा म्हणाला मी 2-3 वर्ष रिसर्च करत होतो, मी काम केलं, जे खरंच आहे, आम्ही 1.5 महिना तालीम करत होतो, आहे की नाही. आणि तुम्ही प्रेक्षक, तुम्ही म्हणजे तुम्ही पडदा उघडण्यापर्यंत तुम्हाला काही माहिती नाही आहे, आणि पडदा उघडतो आणि त्या 2 तासात ते नाटक तुम्हाला सगळं समजतं, सगळं आकलन होतं, ते तुमच्यापर्यंत येऊन भिडतं, तुम्हाला अस्वस्थ करतं, आनंद देतं. ही काय गंमत आहे. म्हणजे तुमची प्रेक्षकांचा बुद्ध्यांक आणि भावनांक वाढवणारी एकच कला आहे. आणि नटांसाठी पण अनब्रोकन लाईन ऑफ एक्सपिरियन्स जो स्टॅमिना आहे ना, की एकदा पडदा उघडल्यावर बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, कोणी तुझ्या मदतीला नाही. इथे कट नाहीये, रिटेक नाहीये, काही नाही. तो पडदा उघडला, तो पडदा पहिल्या अंकाचा पडेपर्यंत तुला सलग सगळं करायचं आहे. आणि नुसतंच करायचं नाहीये, तुला प्रत्येक प्रवेशात कपडे बदलायचे, तुला जागा बदलायच्या, तुला प्रॉपर्टी हँडल करायची, पुन्हा भूमिकेत यायचं, पुन्हा तुला वाक्य म्हणायचं, तुला इमोट करायचं, तुला विचार करायचा, सगळं करायचं. सो हा मोठा एक्सरसाइज, हा खूप मोठा उत्तम बौद्धिक व्यायाम आहे रंगभूमी, असं मला वाटतं.
एक एक.